आता बघा, आंब्याची कोय आपण जमिनीत पेरली, त्याला मग खत पाणी घातलं, त्याचं रोपट्यात रूपांतर झालं, रोपट्याचं रूपांतर झाडामध्ये झालं, बहर आला आणि त्याला आंबे लागले किती? चार हजार. आपण क्रिया किती पटीने केली आहे? एक पटीने. आणि प्रतिक्रिया किती पटीने झाली? हजार पटीने. म्हणजे क्रियेची प्रतिक्रिया हजारो पटीने येत असते. म्हणून चिंती परा ते येई घरा, म्हणजे दुसऱ्यासाठी आपण वाईट चिंतलं तर काय होतं? आपलं वाईट होतं. मग त्याच्याऐवजी सद्गुरू वामनराव पै काय म्हणतात? दुसऱ्याचं चांगलं चिंतन केलं तर आपलं चांगलं होणार. हा काय आहे? निसर्गाचा नियम आहे. या ठिकाणी अंधश्रद्धा आहे का? कळलं ना? हा, म्हणजे जैस जैशी करणी वैशी भरणी, जसा वि-, कळलं ना? अच्छा, आता दुसरा निसर्गाचा नियम सांगतो, म्हणजे law of cause and effect. म्हणजे जेथे परिणाम दिसतो तिथे कारण हे असलंच पाहिजे. कसलं काय सांग, कशाचं उदाहरण देतोय? जेथे परिणाम तेथे कारण. आता डोंगरामध्ये आपल्याला धूर दिसतो, धूर हा परिणाम आहे, त्याचं कारण काय असू शकेल मित्रांनो? त्या धुराच्या मुळाशी काय असेल? सक्षम काय असेल? धूर दिसतो ना, त्या धुराच्या मुळाशी कारण काय असेल? ज्ञानेश्वरी, तुझं नाव काय? सिद्धी. काय कारण असेल? अरे धूर दिसतो की नाही? आता बिल्डिंगमध्ये धूर दिसतोय, तर धुराच्या मुळाशी कारण काय? अरे आग नाही, सिंपल आहे की नाही? आग, आग आहे कारण, तर धूर हा परिणाम. मग एखादा मुलगा नापास झाला म्हणजे काय झालं? नापास झाला म्हणजे काय? काकाने करणी केली, मामाने करणी केली, देव कोपला, अभ्यास केला नाही. जेथे परिणाम दिसतो ते कारण हे असलंच पाहिजे. हा महादेव कुठल्या देवाला म्हणतो आपण? महादेव कुठल्या देवाला म्हणतो? महादेव कुठल्या देवाला म्हणतो? शंकराला ना? बरोबर, ॲब्सोल्युटली राईट. विसरलात काय? ते तुम्हाला जागा करण्यासाठी टाळ्यांचं तो सांगितलं, पहिला सांगितलं, मग तुम्ही विसरताय. महादेव म्हणजे शंकराने विष पचवले म्हणून त्याला काय म्हणतात? महादेव म्हणतात. त्याचप्रमाणे अपयशाचं विष पचवून जे यशाच्या शिखराकडे जातात त्यांना काय म्हणतात? महापुरुष. बघा, आपल्या इतिहासामध्ये जेवढे जेवढे महापुरुष होऊन गेलेत त्यांना जीवनामध्ये कधी ना कधीतरी अपयश आलं असेल की नाही? Doctor Chhatra Chhatrapati Shivaji Maharaj, doctor A P J Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar, Lokmanya Tilak, Mahatma Gandhi, हे जे इतिहासामध्ये अमर झाले त्यांना जीवनामध्ये कधीतरी अपयश आलं असेल की नाही? म्हणून यांच्यावर आपण काय धडा शिकायचा? अपयश आलं तर खचून जायचं नाही, जेथे परिणाम दिसतो तिथे कारणे असलंच पाहिजे. म्हणून बघा, दहावीचा आणि बारावीचा रिझल्ट लागला की काही मुलं काय करतात? टोकाची भूमिका घेतात, सुसाईड करतात. कळलं ना? मग आतापासून सब समजलं की आपल्याला अपयश आलं म्हणजे त्या ठिकाणी काहीतरी कारण असणार, या कारणाचा शोध घ्यायचा आणि जीवनामध्ये त्यामुळे त्याचा मार्ग काढायचा. कळलं ना? अच्छा, तिसरा आणि महत्त्वाचा तुमच्यासाठी सर्वांसाठी तो म्हणजे जसा विचार तसा जीवनाला आकार. As you think so you become, as you think so you become. विचार जर छोटा असेल तर जीवनाला आकार छोटाच राहणार, आणि विचार मोठा भव्य दिव्य तर तुमच्या जीवनात सुद्धा आकार भव्य दिव्य होणार. हा अगदी कान, जीवाचा कान करून ऐका हा, याचं उदाहरण पण देतोय. जॉर्ज वॉशिंग्टन नाव ऐकलात का सर्वांनी?
कोण होते ते? सिद्धी, ज्ञानेश्वरी, सक्षम नाही? मागे कोण सांगू शकेल का? जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांची गोष्ट. जॉर्ज वॉशिंग्टन नावाचे दोन व्यक्ती होऊन गेल्यात. तुमच्या जनरल नॉलेजसाठी तुम्हाला माहिती पाहिजेत. एक होते शास्त्रज्ञ, त्यांचं वीणा गवाणकरने एक चरित्र लिहिलं आहे, ते सुद्धा प्रेरणादायी आहे, ते सुद्धा तुम्ही वाचा, तुमच्यासाठी एकदम प्रेरणा मिळणार आहे त्याने. आणि दुसरे गाव ज्याची गोष्ट सांगणार आहे ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. आपल्याकडे जसे शाळा कॉलेज असतात ना, तसे शाळेमध्ये ते शिपाई मामा होते, पिऊन मामा होते. ते काय करायचे? बेल द्यायचं काम करायचे. बेल देताना कसं म्हणायचे? Ton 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 America's president Washington. कसं म्हणायचे? Ton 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 America's president Washington. आणि होते कोण? जरा पाणी घ्या. होते कोण? अमेरिकेचे राष्ट्र म्हणजे होते शिपाई, पण विचार काय करतात? मी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होईन, म्हणजे राजाच होईन ना. होते शिपाई मामा. मी विचार का विचार जसा विचार तसा जीवनाला आकार याचं उदाहरण देतोय. एक्सक्यूज मी, ठेव जरा आता ते ठेव खाली. ते असं करता करता काय करायचे? ते व्हिज्युलाइज करायचे, म्हणजे काय, डोळ्यासमोर ते चित्र बघायचे की मी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झालोय, असं होतोय, आणि ते तंद्रीत जायचे. He used to go into the trance, म्हणजे तंद्रीत जायचे. तुमची कशी तंद्री लागते एखाद्या विषया पिक्चर वगैरे काय बघायचं असेल तशी त्याची तंद्री लागायची. आणि असं करता करता ते एक दिवशी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. माझा आता प्रश्न आहे मित्रांनो, ते कितवे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते? कोण सांगेल कितवे होते? कुठले? पहिले, दुसरे, तिसरे, कुठे कितवे होते? तुझं नाव काय? अभिषेक. खासाठी जोरदार टाळ्या. ते पहिले होते. पहिले का मित्रांनो? त्यावेळी अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष पद होतं का? नव्हतं. म्हणजे ज्या गोष्टी अस्तित्वात नाहीत त्या गोष्टी तुमचे विचार तुम्हाला साकार करून देऊ शकतात. तुमची जर परिस्थिती गरिबीची असेल आणि तुमचा विचार उच्च असेल, तुमचं ध्येय उच्च असेल, तर त्या ध्येयाप्रत जाण्यासाठी तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. म्हणजे जसा विचार तसा जीवनाला आकार. कारण काय, या विचारामध्ये सामर्थ्य काय आहे की विचार हा विचार हा चैतन्य शक्तीचा आविष्कार असून जीवनाला आकार देणारा कुशल कुंभार आहे. म्हणजे जीवनाला आकार देणारा हा कोण आहे? कुशल कुंभार आहे. पण त्यासाठी नुसतं त्याने टणटण केलं का? त्यासाठी त्यांना प्रयत्न पण करावे लागले. त्या थॉमस जेफरसन आणि जॉर्ज वॉशिंग्टन यांनी काय केलं? अमेरिकेचा स्वतंत्र अमेरिकेची घटना लिहिली, अमेरिकेचा स्वतंत्र लढा दिला. एवढे त्यांना प्रयत्न पण करावे लागले. कळलं ना? मग तुम्ही आजपासून काय होणार आहे? छोटा होणार की मोठा होणार? तुम्ही सर्वांनी तलाव पाहिला ना? तलावामध्ये काय करतो आपण? एखादा दगड टाकतो. त्या दगडाचं काय होतं? एक सर्कल निर्माण होतं आणि हळूहळू हळूहळू मोठं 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 होत संपूर्ण तलावाला व्यापतं, हो की नाही? तसं आजपासून तुमच्या मनाच्या तलावामध्ये तिकडे आपण दगड टाकला, इथे काय टाकायचं आहे? विचार टाकायचा आहे. काय टाकायचा आहे? विचार. आणि तो विचार म्हणजे काय? I will go at the top. बोला बघू.
I will go at the top. म्हणजे काय, मी जे क्षेत्र निवडीन, मग ते कोणतेही क्षेत्र असतो, कोणा आर्मीमध्ये जायचं आहे, कोणाला पोलीसमध्ये जायचं आहे, जे क्षेत्र निवडीन त्या क्षेत्रामध्ये मी काय होईन, टॉपला जाईन. मग काय होईल, त्या तलावाला जसं व्यापलं तसं तुमच्या जीवनाला व्यापेल आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे बनायचं आहे ते तुम्ही साकार करू शकता. एवढी ताकद. कारण काय, डॉक्टर मर्फी असं म्हणतात की mind moves from thought to thing, म्हणजे विचाराकडून आकार घेणे हा कशाचा स्वभाव आहे, आपल्या मनाचा स्वभाव आहे. हा तुमचा जो विचार आहे, तुम्हाला जे मोठं बनायचं आहे, कोणाला I P S बनायचं असेल, कोणाला आर्मीमध्ये कमिशन एजंट बनायचं असेल, तर तो त्या ठिकाणी पोचू शकतो का? तुमच्या मनामध्ये तेवढी ताकद आहे. आणि ती मनामधली ताकद कुठे गेली म्हणजे तो विचार कुठे गेला पाहिजे? I will go at the top कुठे गेला पाहिजे, कुठे स्टोअर झाला पाहिजे तो विचार? तुम्हाला जे बनायचं तो विचार कुठे स्टोअर झाला पाहिजे? आपल्या अंतर्मनामध्ये. मग एकदा अंतर्मनामध्ये तो विचार गेला की तुम्हा तुमचं काम सफत्ते. तर आता मी तुमच्यासमोर उभा आहे. दहावीपर्यंत शिक्षण कणकवलीमधील एका खेड्यामध्ये झालं. अकरावी बारावी मुंबईमध्ये केली आणि पोलीसमध्ये ॲज अ पोलीस कॉन्स्टेबल म्हणून मी जॉईन झालो. कोण? पोलीस डिपार्टमेंटमधील सर्वात खालची स्टेप. आणि पोस्टिंग झाल्यानंतर पोलीस स्टेशनला बदली झाल्यानंतर कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर त्याला ग्रॅज्युएशन पाहिजे, म्हणून सकाळची नोकरी, मी दिवसभर नोकरी आणि इव्हिनिंग कॉलेज करून ग्रॅज्युएशन पहिलं कंप्लीट केलं. आणि ह्या प्रोसेसमध्ये असताना सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या सानिध्यात आल्यानंतर त्यांनी दिलेला महत्त्वाचा संदेश कोणता, की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे बघा, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे पुस्तक वाचलं, एकदा नाही दहा वेळा वाचलं, त्यावेळेला त्या डोक्यात थोडासा प्रकाश पडला. आणि सद्गुरूंच्या सानिध्यात आलं, सद्गुरूंनी दिलेला मंत्र म्हणजे काय, विचार बदला नशीब बदले. ते म्हणजे तू कॉन्स्टेबल म्हणून काय करतोयस, तू काय कर, इन्स्पेक्टरचं सब इन्स्पेक्टरची स्वप्न बघ. आणि त्यांनी दिलेल्या पद्धतीचा अवलंब स्वतःवर करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यापूर्वी काय केलं होतं, सद्गुरूंनी एक नाटक हे केलं, डिरेक्ट केलं होतं आणि स्वतः लिहिलं होतं आणि डिरेक्ट पण केलं होतं. त्या नाटकामध्ये इन्स्पेक्टरचं काम होतं. त्या इन्स्पेक्टरच्या कामासाठी मी युनिफॉर्म शिवला होतो, कॉन्स्टेबल युनिफॉर्म शिवला आणि त्या नाटकामध्ये दोन चार प्रयोग केले आणि तो युनिफॉर्म आणायचो आणि कपाटात ठेवायचो. आणि सुट्टीच्या दिवशी, विकली ऑफच्या दिवशी काय करायचो, तो युनिफॉर्म घ्यायचो, घालायचो, कॅप घालायचे, सॅल्यूट करायचो. इन्स्पे आतून आवाज काय यायचा, इन्स्पेक्टर आहे जमिनीवर या, आज न उद्या तुम्ही कोण होणार, इन्स्पेक्टर होणार. आणि असं करता टू थाउजंडला एक्झाम डिक्लेअर झाली आणि त्या एक्झाममध्ये पहिल्या प्रयत्नामध्ये मी काय झालो, सब इन्स्पेक्टर झालो. जसा विचार तसा जीवनाला आकार. हे आम्हाला कधी मिळालं, वयाच्या चाळीसाव्या वर्षी. तुम्ही हे पुस्तक घेतलं ना प्रत्येकाने तुमच्या संग्रही ठेवलात तर तुमच्या जीवनात क्रांती होणार, म्हणजे क्रांती होणार. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही म्हणा. आता जी गोष्ट सांगितली ती सुद्धा गोष्ट त्याच्यात टन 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 अमेरिकेचं वाटतं. आता मुलींची संख्या आता थोडीशी दिसते, पण मुलींनो तुमच्यासाठी एकदा तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते.
ज्ञानेश्वरी, संध्याकाळी घरी जायचं आणि आईबाबांना नमस्कार करून त्यांना मिठी मारून त्यांची कृतज्ञता अशी व्यक्त करायची, आईबाबा तुमचे ऋण मी जीवनभर विसरणार नाही. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला पण दोन मुली आहेत आणि मी जर चाळीसाव्या वर्षी सब इन्स्पेक्टर होऊ शकतो तर मुलगी, मोठी मुलगी मला मला काय बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे. तुझं म्हटलं तुझा विचार कर, जसा विचार तसं जीवनाला आकार. मग ती संपूर्ण कॉलेजमधून ती फर्स्ट आली आणि आज चांगल्या एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सिनियर कन्सल्टंट म्हणून जॉब करते. जसा विचार तसा जीवनाला आकार. मग छोटी म्हणाली जर दिदी होऊ शकते, तुम्ही होऊ शकता, तर मी काय होऊ शकणार नाही, कारण माझा पण विचार तसाच आहे, मला पण इंजिनियर बनायचं आहे. ती बारावी सायन्सला नाईन्टी एट पर्सेंट मार्क मिळाले आणि तिने ऑटोमल तिने शाय अँकर म्हणून चेंबूरला कॉलेज आहे, त्या चे चेंबूरच्या कॉलेजमधून इलेक्ट्रॉनिकमधून तिने संपूर्ण कॉलेजमधून ती फर्स्ट आली. बरं, तिथेच ना थांबली तर ती तिने ॲडव्हान्स कॉम्प्युटरसाठी सिडॅक खारघरला ॲडमिशन घेतलं पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यासाठी आणि ती त्या एक्झाममध्ये, ती ऑल ओव्हर इंडिया लेवलवरती एक्झाम असते, त्या एक्झाममध्ये ती पाचवी आली. जसा विचार तसा जीवनाला आकार. माझं कसं होणार काय नाही, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तू जसं म्हणशील तसं तुझं शिल्प घडणार म्हणजे घडणार. हेच सांगण्यासाठी आम्ही खेडोपाड्यात फिरत असतो आणि तुमच्याकडून इतका प्रतिसाद मिळतो आणि ती अशी मंडळी होतात आणि आपल्या जीवनामध्ये म्हणजे तशी बरीचशी उदाहरणं आहेत. आम्ही गेल्या आठवड्यात आम्ही ह्याला होतो श्रीगोंद्याला, तिथे ते एका यांचा मुलगा आता तो बाहेर ह्याच्यामध्ये आसाममध्ये काय काहीतरी I S आहे, जीवनवेद्यता मुलगा, ह्या ज्ञानाने झालेला मुलगा. दुसरे I P S Vaibhav Nimbalkar, या ह्या ज्ञानाचा एक ज्वलंत उदाहरण. कळलं का? तुम्ही होणार ना? नक्की होणार? हां. मग हे करण्यासाठी आपल्याला डेल कार्नेजींचं एक कोटेशन सांगतो तुम्हाला. क बोलू ना सर, बोल ना. हां, डेल कार्नेजी असं म्हणतात, the biggest problem, in fact the only problem man is to deal with choosing the right thought. If he can do this, he will be on the high road to solving all his problem. ह्याचा अर्थ असा मित्रांनो, जर आपल्याला योग्य विचार, अचूक विचार, चांगले विचार जर निवडता आले तर आपण आपले ध्येय तर गाठू शकतो, पण जीवनात आलेली सर्व समस्या आपण काय करू शकतो, सोडू शकतो. कळलं ना? तर तुम्हाला योग्य विचार, अचूक विचार, थोडक्यात त्याचं एक सरांनी सुतोवाच केलेलंच आहे, पण योग्य विचार, अचूक विचार काय, ही चतुश्रुती म्हणजे काय, शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, वचनी शुभ बोलावे. म्हणजे थोडक्यात काय, तर हे वाचा बघू, हे ईश्वरा हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. या ठिकाणी मित्रांनो मला सांगा, पुन्हा पुन्हा आलेला शब्द कोणता आहे? कोणता आहे? सर्वांना, बरोबर की नाही? सर्वांना का? एकट्यालाच का नको? एकट्यासाठी मागितलं काय होईल? आपण भिंतीवर चेंडू मारला तर काय होतो? एकच मिळतो आपल्याला. आणि आंब्याची कोय जमिनीत पेरली ते काय झालं? हजारो पटीने आले की. सर्वांसाठी मागितलं, सर्वांना. आता बघा, निसर्गाचं एक काय संकेत काय आहे? झाडाची सावली एकट्याला मिळते का? कोणाला मिळते? नदीचं पाणी एकट्याला मिळतं का? सूर्याचा प्रकाश एकट्याला मिळतो का? म्हणजे निसर्गाचा संकेत काय? जे सर्वात आहे ते सर्वांना मिळावं. मग मागणारा कोण आहे? मागणारा कोण आहे? आ तो प्रार्थना करतो, मागणारा कोण आहे? मग सर्वात प्रथम आपण काय मागतोय? सर्वांना सर्वांना चांगली बुद्धी दे. आतापर्यंत जेवढे जेवढे शोध लागले ते कशाच्या जोरावर लागलेत? चांगल्या बुद्धीच्या जोरावर. कशाच्या? चांगल्या बुद्धीच्या. सर्वांना चांगली बुद्धी दे असं आपण म्हटलं तर सर्वात प्रथम चांगली बुद्धी कोणाला मिळणार? कोणाला मिळणार? कोणाला मिळणार? कारण काय? जसा विचार तसा जीवनाला आकार, बरोबर की नाही? सर्वांना चांगली बुद्धी मागितली तर सर्वप्रथम चांगली बुद्धी आपल्याला मिळणार. एकदा चांगली बुद्धी मिळाली पुढच्या सर्व गोष्टी ऑटोमॅटिक मिळणार की नाही? आणि शेवटचा शब्द काय होईल? सर्व चांगल्या चांगल्या गोष्टी होतील की नाही? आम्ही आता म्हणजे मुंबईच्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आणि जिथे जिथे जिल्हा परिषद शाळेमध्ये जातो ना, तिथे परिपाठाच्या वेळेला जेव्हा शाळा भरते तेव्हा परिपाठाच्या वेळेला ही आवर्जून घेतली जाते. एकत्र ज्यावेळेला आपण कुठलीही गोष्ट एकत्र चांगली गोष्ट जेव्हा बोलतो त्यावेळेला कलेक्टिव्ह सबकॉन्शियस माइंड, सामुदायिक अंतर्मनाची शक्ती त्या ठिकाणी निर्माण होते आणि चांग आपल्या वातावरणातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट केल्या जातात. कळलं ना? तर ही प्रार्थना तुम्ही क्लास भरताना आणि क्लास शेवटाला जर म्हटलात तर तुमचा तो अभ्यास आहे तो तुमचा अगदी सिमेंट कॉन्क्रीट होईल. आणि ही प्रार्थना कधी म्हणायची आहे? तुमचा मोकळा वेळ असेल त्यावेळेला आणि रात्री झोपायच्या पूर्वी म्हणायचे. कधी म्हणायचे आहे? रात्री झोपायच्या पूर्वी. राप रात्री झोपायच्या पूर्वी कशाला? की तुम्ही दिवसभर जो अभ्यास करता तो अभ्यास कुठे डिपॉझिट व्हायला पाहिजे? आपल्या अंतर्मनामध्ये. कुठे डिपॉझिट व्हायला पाहिजे? अंतर्मना. आणि हे हा तुमचा अभ्यास अंतर्मनामध्ये डिपॉझिट व्हायला ह्याची मदत होईल. आणि दुसरा फायदा काय होईल? आपल्या घरची माणसं सांगतात की नाही, तुम्ही मोठे जरी असला तरी अरे हॉरर फिल्म बघून झोपू नका असं सांगतात ना, असं बघून झोपलं तर काय होतं? हा, तसंच स्वप्नात येतं की नाही, भीती वाटते की नाही? मग त्याऐवजी आपण चांगले विचार करत झोपलो तर काय होईल?
चांगले स्वप्न पडतील की नाही, चांगले विचार येतील की नाही? आणि जवळजवळ पाच ते सहा आठ तास आपण झोपतो. म्हणजे आठ ते सात, समजा रात्री तुम्ही झोपला तर माझं कसं होणार, मला जीवनात यश येईल का, असा जर विचार केला तर शंकर म्हणतो काय, तथास्तु. हां, मग त्याच्याऐवजी नाही, अरे माझ्या जीवनाचे शिल्पकार मी आहे, उठ ताबडतोब उठायचं, जागवायचं आणि प्रार्थना सुरुवात करायची. बरं, अशी प्रार्थना म्हणत झोपलं चालेल का? हे ईश्वरा चांगले बुद्धी दे, आरोग्य सर्वांना सुखात आनंद, असं म्हणत झोपलं चालेल का? असं म्हणतच झोपायचं, हे त्यामागील सिक्रेट आहे. कारण तुम्ही दिवसभर जे काम करतो ते मगाशी बोललात, जे जे जाणीवपूर्वक काम करतो त्याला बहिर्मन म्हणतो. आणि बहिर्मन त्यावेळेला काय होतं, स्थगित होतं आणि अंतर्मन रिसेप्टिव्ह होतं. म्हणजे तुम्ही जो विचार टाकता तो विचार ग्रहण करायला ते रिसेप अंतर्मन तर चोवीस तास चालू असतं, राऊंड the clock चालू असतं, हां, जन्मल्यापासून मरेपर्यंत. परंतु बहिर्मन केव्हा झोपतं, बहिर्मन स्थगित कधी होतं, आपल्या मनातले विचार जेव्हा बंद होतात तेव्हा बहिर्मन, म्हणजे आपल्याला झोप कधी लागते, मनातले विचार बंद होतात त्यावेळेला. मग कधी कधी तुम्हाला झोप लागत नाही ना, हे एक मनाला सांगायचं, हे बघा प्रार्थना म्हण नाहीतर झोपी जा. तर म्हणेल झोपी जा, प्रार्थना म्हटलेली बरी, नाहीतर झोपी गेलं पाहिजे. कळलं ना? म्हणजे झोप येत नाही ना तर मग प्रार्थना म्हणायची, कळलं का? अच्छा, मग ही प्रार्थना. आणि तुमच्यासाठी सिक्रेट, तुम्हाला जे बनायचं आहे ते काय करायचं, रात्री झोपायच्या पूर्वी दहा मिनिटं प्रार्थना म्हणायची. हां, सांगतो ते ऐकून घ्या. कोणाला I P S बनायचं असेल, कोणाला मिलिटरीमध्ये मे मेन व्हायचं असेल, तर तो विचार काय करायचा, मला असं असं बनायचं आहे, तो विचार पहिली दहा मिनिटं प्रार्थना म्हणायची. रात्री झोपाय झोपायच्या पूर्वी, सकाळी उठल्यानंतर ताबडतोब दहा मिनिटं प्रार्थना म्हणायची, तो विचार संकल्प सोडायचा आणि पुन्हा दहा मिनिटं प्रार्थना म्हणायची. अशा पद्धतीने केलात तर तो संकल्प तुमचा साकार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण निसर्गाचा नियम काय आहे, जसा विचार तसा जीवनाला आकार. आणि हा प्रूव्हन सब्जेक्ट आहे, म्हणजे हे सिद्ध केलेलं आहे, कळलं ना? तर ही अशी प्रार्थना म्हणायची. आता तुम्ही सर्वांनी शेत पाहिलंय, शेतामध्ये आपण काय पेरलं नाही तर काय उगवेल, काय उगवेल? गवत उगवेल ना? हा, गवत उगवलं की नाही? तसं हे आपलं मन असतं ना, एम्प्टी मन, empty mind devil's abode असं म्हटलं, म्हणजे रिकामं मन सैतानाचं घर. त्या सैतानाच्या घरामध्ये जर तुम्ही चांगले विचार जर सोडले नाही तर निगेटिव्ह विचारांचं गवत उगवेल. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, समजा तुम्ही रात्रीच्या वेळी तुम्हाला इथे बोलवलं, क्लासमध्ये अंधार आहे, येताना तुम्हाला सांगितले फावडे घेऊन या, बादल्या घेऊन या, आणि ह्या खोलीतला अंधार काय करूया आपण बाहेर टाकूया. तुम्ही टाकू शकाल का? टाकू शकणार नाही, भरपूर आहे ना तो. मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, एक लाईटचं बटन दाबलं की प्रकाश, अंधार गायब. म्हणजे काय, जर आपल्या मनातील आपल्या जीवनातील निगेटिव्ह विचारांना जर सोडायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, सकारात्मक विचार, चांगले विचार घालावे लागते की नाही. आता सर्वांसाठी मागितलंय, म्हणजे सर्वांना म्हणजे फक्त अंबडमधल्या सर्वांना, महाराष्ट्रातील सर्वांना, भारतातील सर्वांना, विश्वातील सर्वांना, हो ना, हो की नाही? आता विश्वातील सर्वांसाठी ज्याला मागणार तेव्हा हा विचार छोटा आहे की मोठा आहे? भव्य दिव्य आहे की नाही? मग सर्वांसाठी आपण ज्याला चांगली बुद्धी मागणार ते विश्वातून सर्वांकडून आपल्याकडे प्रतिक्रिया काय येणार? आपल्याला चांगली बुद्धी मिळणार का नाही? कारण जशी क्रिया तशी प्रतिक्रिया, हो की नाही? अच्छा, तर आता आपण काय करूया, रिव्हिजन घेऊया. आपल्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता? आपल्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचा घटक काय? Very good, excellent. आता मागून आवाज आला, बरोबर लक्ष आहे. आपल्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता? शरीर. शरीर साक्षात परमेश्वर. मग त्याला चांगल्या गोष्टी दिल्या तर परमेश्वर, आणि त्याला जर अनिष्ट गोष्टी म्हणजे व्यसन दिलं तर शरीर का होईल? सैतान. शरीराला सैतान की परमेश्वर कुणाच्या हातात? म्हणून मुख्य संदेश काय? शरीर साक्षात परमेश्वर. शरीराला जर चांगल्या गोष्टी दिल्या तर परमेश्वर, आणि अनिष्ट गोष्टी म्हणजे व्यसन दिलं तर सैतान. सैतान की परमेश्वर कोणाच्या हातात? आपल्या हातात. मग शरीर कॉम्प्युटर आहे, कॉम्प्युटरला तर फिडिंग काय करणार? आताच सांगितलं, चांगले विचार. चांगले विचारांचं फिडिंग. चांगले विचार म्हणजे परत परत केलेला का म्हणतात? चिंतन म्हणतो आपण. म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करतो त्याला चिंतन म्हणतात. चिंतन हा चिंतामणी आहे, म्हणून चिंतामणी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजे त्या चिंतामणी तुम्हाला देऊ शकतो. कळलं का? आता संगत, संगत कोणाची धरणार? चांगल्या मित्रांची संगत धरणार. मग चांगल्या मित्रांची संगत धरली तर तुम्ही पण चांगलं होणार, कारण जशी मती जशी संगती तशी मती, आणि जशी मती तशी प्रगती किंवा अधोगती तुम्हाला मिळणाऱ्या संगतीवर अवलंबून. म्हणजे चांगल्या मित्राची संगत की वाईट मित्राची संगत कोणाच्या हातात? म्हणून मुख्य संदेश. आता हे अकॅडमी म्हणजे काय आहे? मंदिर. मंदिरातील देव कोण आणि भक्त कोण? त्यांना प्रसन्न करून घ्यायचं की न घ्यायचं कोण ठरवणार? म्हणून मुख्य संदेश अकॅडमीमध्ये कशासाठी येतो? शिकण्यासाठी. शिक्षणाची व्याख्या काय सांगितली? ज्ञान संपादन करण्यासाठी केलेले प्रयत्न म्हणजे शिक्षण. काय सांगितलं? केलेले प्रयत्न म्हणजे शिक्षण. आणि दुसरा काय शब्द सांगितला? शब्दाचा अर्थ क्षणाक्षणाला शिकणे म्हणजे शिक्षण. क्षणाक्षणाला शिकणे म्हणजे शिक्षण. चालते बोलते देव काय सांगितले? पहिला देव काय सांगितला? आई. दुसरा देव, तिसरा देव, हे तर माहिती आहेत ना. चौथा देव काय सांगितला? आत्मदेव. हा, कळलं ना. राष्ट्र, राष्ट्र हा सुद्धा देव असून राष्ट्रावर प्रेम करणे हा सुद्धा राष्ट्रधर्म आहे. बघा, तुम्ही शिकता की नाही आणि शिक्षक तुम्हाला शिकवितात, ह्याचा मुख्य उद्देश काय माहिती आहे मित्रांनो? विद्यार्थ्यांना उत्कृष्ट प्रकारे ज्ञानदान करून विद्यार्थ्यांनी राष्ट्राचा उत्तम नागरिक बनणे हा शिकणे आणि शिकविण्याचा मुख्य उद्देश आहे. किंबहुना किंबहुना आपले राष्ट्र श्रीमंत, बलवान आणि सामर्थ्य संपन्न होऊन जगाला सुखी करून घेण्याचं सामर्थ्य प्राप्त करून घेण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने शाळा कॉलेजमध्ये जाऊन विविध क्षेत्रातील ज्ञान संपादन केलं पाहिजे, हा मुख्य उद्देश आहे. कळलं ना मित्रांनो? अच्छा, आता तुम्ही इथे वर्गात येता, विद्यार्थी म्हणून तुमचं कर्तव्य काय? तुम्ही काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? अभ्यास करायचा तो कशासाठी? मार्कासाठी की ज्ञानासाठी? ज्ञान मिळवायचं ते कोणासाठी? राष्ट्रासाठी, हो की नाही? कारण राष्ट्र काय असून, देव असून राष्ट्रावर प्रेम करणे हाच खरा राष्ट्रधर्म. म्हणजे राष्ट्र तरलं तर आपण तरणार. राष्ट्राची प्रगती कोणाची प्रगती? मग राष्ट्राला प्रगतीपथावर न्यायचं की अधोगतीला न्यायचं कोणाच्या हातात आहे? म्हणून मुख्य संदेश काय? म्हणजे आपलं जीवन कोणाचं जीवन आहे? राष्ट्राचं. आणि हे जीवन आपण काय केलं पाहिजे? कृतज्ञतेने फेडलं पाहिजे. कळलं ना? अच्छा, अभ्यास करणं म्हणजे काय? एखादी गोष्ट एखादी गोष्ट ते अभ्यास करणं याला म्हणतात. मग हा अभ्यास कुठे स्टोअर होतो? आपल्या अंतर्मनामध्ये. हा, अभ्यासाची तीन पद्धत, दोन पद्धत काय सांगितली? पहिली पद्धत काय सांगितली? थ्री आर फॉर्म्युला काय? Read, remember, reproduce. Read, remember, reproduce म्हणजे पुन्हा पुन्हा वाचन करणं. बोला, पुन्हा पुन्हा वाचलेलं, वाचलेलं काय? वाचलेलं आणि लक्षात ठेवलेलं लिहून काढणे, लक्षात ठेवलेलं लिहून काढणे. या पद्धतीने अभ्यास केला तर तो अभ्यास का कसा कुठे जाईल? आपल्या अंतर्मनामध्ये स्टोअर होईल. दुसरी पद्धत काय सांगितली? Three R formula, three three time revision. म्हणजे जो धडा शिकवणार तो सरांना विचारायचा त्या धड्याचं आदल्या दिवशी. इव्हन कॉलेजमध्ये पण तेच फॉलो करायचं, त्या धड्याचं आदल्या दिवशी एक वेळ वाचन, वर्गामध्ये लक्षपूर्वक, वर्गामध्ये लक्षपूर्वक, घरी गेल्यावर पुन्हा त्याचं रिव्हिजन. किती रिव्हिजन झाली? तीन रिव्हिजन झाली. अशा पद्धतीने अभ्यास जर केला तर तो सिमेंट कॉन्क्रीट होणार की नाही? यशासाठी शॉर्टकट आहे का? नाही. त्यासाठी काय केलं पाहिजे? प्रयत्न हा केलाच पाहिजे. म्हणून अभ्यासाचा कंटाळा म्हणजे भाग्याला टाळा. कळलं ना? आता निसर्गाचे नियम काय सांगितले? पहिला निसर्गाचा नियम काय सांगितला? क्रिया तशी प्रतिक्रिया. क्रिया चांगली तर प्रतिक्रिया चांगली. बघा, आई, बाबा, शिक्षक यांना तुम्ही त्यांचा मान सन्मान केलात, त्यांचा आदर केलात. हा, काही मुलं काय करतात, त्यांना उद्धट बोलतात, आई वडिलांचा अपमान करतात, शिक्षकांचा अपरोक्ष त्यांच्या टिवल्या बोल्या करतात. हे योग्य आहे का? नाही. मग शिक्षकांचा मान सन्मान केलात, आई वडिलांचा मान सन्मान केलात, ही क्रिया तुमची चांगली आहे का वाईट आहे?
हा, ही जर क्रिया तुमची चांगली असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथे तुमचा मान सन्मान होणार की नाही? कारण काय? जशी क्रिया तशी प्रतिक्रिया. मग क्रिया चांगली ठेवायची की वाईट ठेवायची कोणाच्या हातात आहे? म्हणून मुख्य संदेश काय? तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. दुसरा निसर्गाचा नियम काय सांगितला? जेथे परिणाम दिसतो तिथे कारण हे असलंच पाहिजे. Law of cause and effect. म्हणजे जिथे परिणाम दिसतो, म्हणजे एखादा नापास झाला म्हणजे काय झाला, त्याने अभ्यास केला नाही, म्हणून त्यासाठी आपण काय करायचं, कारण शोधायचं त्याचं. म्हणजे जेथे परिणाम तिथे कारणे असलंच पाहिजे. आणि तिसर तिसरा निसर्गाचा नियम काय सांगितला? जसा विचार तसा जीवनाला आकार. जर विचार जर छोटा असेल तर जीवनाला आकार छोटाच राहणार. ज्ञानेश्वरी, तू कोण होणार आहेस? कोण होणार आहेस मोठी झालीस की? तू त्या अकॅडमीमध्ये घेतलेस का? कशासाठी घे येतेस? काय पोलीसमध्ये आहे ना? बघा, आज जालना जिल्ह्याची एस पी कोण माहिती आहे? S P superintendent of police. आजपासून त्याला ज्ञानेश्वरी, ज्ञान जालना जिल्ह्याचे I P S अधिकारी ज्ञानेश्वरी. बघा, हे मॅटर करतं. तुम्ही आजपासून जे ठरवणार ना ते भविष्यामध्ये साकार होणार. कळलं ना? जिथे जिथे आम्ही जातो तिथे तिथे सक्षम तू कोण होणार आहेस?
पोलीस.
आता सगळेच पोलीस झाले तर बाकी इतर क्षेत्र कोण? बघा, कुठले क्षेत्र कमी आणि जास्त महत्त्वाचं नाही. एखाद्याला शेतकरी बनायचं असेल तर ते शेतीमध्ये चांगलं एक उत्पादन, म्हणून कोणी श्रेष्ठ नाही कोणी कनिष्ठ नाही, असतात ते सर्वश्रेष्ठ, कारण सर्वच असतात आपापल्या परीने उपयुक्त. पण जर जे क्षेत्र निवडेल त्या क्षेत्रामध्ये मी टॉपला जाईल. कळलं ना? अच्छा, तर आता तुम्ही हे सगळं झालं, हे सगळं तुम्ही आता विसरणार हो की नाही? तुम्ही विसरणार का? आता जे काय सांगितलं ते विसरणार. बरं, ही पुस्तिका आणली आहे, तुम्ही घ्यायला तयार आहात का? एक छोटीशी पुस्तिका आहे, तुम्ही घ्यायला तयार आहात का? मागे दिसते, घ्यायला तयार आहात? अरे हो की नाही? किंमत सांगू का? किंमत किती आहे माहिती आहे? पाचशे रुपये. हां, असू शकते का याची? बरं, ही पुस्तिका घेतली तर तुम्ही काय करणार आहे? तुम्हाला ती देणार, हां, वाचणार. कशी वाचणार? वाचण्याचा फॉर्म्युला काय सांगितलंय? कधी एकदाच वाचणार?